नमस्कार मंडळी, आज आपण करतोय अनारसे. आज आपण करणार आहे उपवासाचे अनारसे. हे चवीला छान लागतातच, छान जाळीदार होतात आणि विशेष म्हणजे एकदा केले तर अगदी महिनाभर तुम्ही हे टिकतात सुद्धा. तर हे अनारसे करण्यासाठी आज आपण भगर वापरणार आहे. तर इथे मी एक वाटी भगर घेतली. भगर मोजून घ्यायची आहे, त्यानंतर ती दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायची आहे. तीन दिवस आपल्याला तिला भिजवायची, मात्र सकाळी मात्र तिचं रोज पाणी बदलायचं. तिसऱ्या दिवशी तिचं पाणी पूर्णपणे काढून टाकायचं आहे आणि एका सुती कापडावर तिला सुकायला ठेवायची. सुकायला ठेवताना सावलीमध्ये सुकवायची आहे आणि सुकताना पूर्णपणे कोरडी होता कामा नये, म्हणजे ती बाहेरून कोरडी लागली पाहिजे पण तिचा स्पर्श थंड लागला पाहिजे, अशा तऱ्हेने तिला सुकून घ्यायची. त्यानंतर मिक्सरमध्ये अगदी बारीक आपण तिला दळून घ्यायचे. दळल्यावर पण तिला आपण बारीक चाळणीने चाळून घ्यायचं आहे. त्याचबरोबर जेवढी भगर घेतली ना तेवढीच साखर घ्यायची, अगदी छोटा चमचाभर काढली तरी चालेल पण जास्त नको. आणि त्यानंतर ही साखर पण मिक्सरला दळून घ्यायची. आता भगरीचं पीठ आणि साखर एकत्र छानपैकी मिक्स करायचं आहे आणि त्यानंतर दाबून तुम्ही एखाद्या डब्यात भरा किंवा असे लाडू करून एखाद्या डब्यात भरले तरी चालेल. चार तीन ते चार दिवस मुरत ठेवायचं आहे. मी चार ते पाच दिवस मुरत ठेवले. पाच दिवसांनी बघा हे पीठ काढलेलं आहे आणि छानपैकी याला मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही थोडासा ओला हात करून याला मळून घेऊ शकतात, पण यामध्ये दूध, दही, केळी काहीही टाकायची गरज नाही. जर तुम्हाला कोरडं वाटलं तर फक्त हात ओला करायचा आणि मळायचं, तेवढाच ओलावा याला पुरेसा असतो. तर मी बघा हात असा ओला केला दोन तीन वेळा आणि पीठ मळून घेतलेलं आहे. तर पीठ छानपैकी मळून घ्यायचं आहे आपण. छान मळत आलं की त्याला आपोआपच थोडासा जेवढा पाहिजे तेवढा ओलावा येतो. तर बघा माझं बघा पीठ असं मळल्यावर असं दिसतंय. त्यानंतर याचे छोटे छोटे एक दहा मिनिटं जरासं बाजूला ठेवायचं आहे आणि त्यानंतर याचे आपल्याला हव्या त्या आकाराचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहे. आता कढईमध्ये मी तूप गरम करायला ठेवले आहे. अनारसे तुम्ही तुपामध्येही करू शकता, तेलामध्येही करू शकता. तुपातले जास्त छान लागतात, पण तुम्हाला आवडत असेल तर तेलातलेही करू शकता. थापण्यासाठी एक प्लास्टिकचा कागद घेतला आहे, त्याला थोडंसं तूप लावून घेतलं आहे आणि त्यानंतर अनारसा असा बोटाच्या साहाय्याने आपण थापून घ्यायचा. अगदी लवकर थापलाही जातो आणि छान उचललाही जातो. आता अनारसाला तूप जे गरम करतो ते पहिले बघा अशा तऱ्हेने अगदी मंद गॅसवर तूप गरम करायचं, त्याला जास्त गरम तूप लागत नाही. पहिलं छान तापलं गेलं तूप का त्याच्यामध्ये अनारसा सोडायचा बघा, आणि अगदी छोटा तुमचा जो बर्नर असेल ना त्यावर अनारसे तळायचे आणि मंद गॅसवर अनारसे तळायचे. बघा कशी मस्त जाळी फुटली. अगदी पहिला अनारसा सुद्धा आपला अगदी छान झाला, न विरघळला न फुगून आला, अगदी मस्त झाला. आणि तुम्हाला खूप पातळ हवे असेल तर पातळ सुद्धा असे करू शकता, त्याला भरपूर जाळी येते. तर असे अनारसे नक्की करून घ्या. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.